नमस्कार, मी राणी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये. आज आपण महाशिवरात्री विशेष खमंग बटाट्याची पुरी कशी बनवायची ते बघतोय. उपवासाला नेहमी खिचडी खाण्याचा कंटाळा येतो, तेव्हा असे काहीतरी बनवून खाल्ले की मज्जाच येते. रेसिपी खूप सोपी आहे, अगदी काही वेळातच तयार होते. तर सुरुवात करूयात. आता आपण इथे उकडलेले पाव किलो बटाटे घेतलेले आहेत, तर ते एका भांड्यामध्ये आपण किसून घेणार आहोत. तर यामुळे काय होतं, पुरीचं जे पीठ आहे ते छान असं मऊसूत तयार होतं. आता यामध्ये गरजेनुसार आपल्याला भगर म्हणजेच वरईचं पीठ घालायचं आहे. आता हे पीठ मिक्सरमध्येच मी तयार करून घेतलेलं आहे. आता यामध्ये तिखटानुसार वाटलेली हिरवी मिरची, चवीनुसार सैंधव मीठ घातलेलं आहे. घरातलं मीठसुद्धा तुम्ही घालू शकता, जे रोजचं वापरातलं असतं. आता यामध्ये मी रंगासाठी लाल तिखट आणि कोथिंबीर घातलेली आहे. आता यामध्ये जी वस्तू तुम्हाला उपवासाला चालत नाही आहे ती तुम्ही तिथे स्किप करायची आहे. आता आपण बटाट्याच्या ओलसरपणामध्येच हे सर्व साहित्य मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला गरज लागली तरच हलकं कोमट पाणी घ्यावं. आता भगरीचं पीठ नीट बाइंडिंग होत नाही यासाठी मी तुम्हाला कोमट पाण्याचा ऑप्शन दिलेला आहे. आता हे छान मळून झालं आहे. 5 ते 7 मिनिटं मी बाजूला ठेवलं होतं. आता आपण इथे एक प्लास्टिकचा पेपर घेतला आहे, त्यावरती मी तेलाचा हात लावलेला आहे आणि एक गोळा घेतलेला आहे. आता पाण्याचा किंवा तेलाचा हात लावत आपल्याला कडा व्यवस्थित प्रेस करत पुरीचा शेप इथे द्यायचा आहे. शक्यतो ही पुरी आपल्याला जाडच करायची आहे, कारण की पातळ केली तर त्यामध्ये ती तेलकट होण्याची शक्यता असते. तेल अगोदरच गरम करून घेतलं होतं. आता गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करून मस्त अशा पुऱ्या ह्या तळून घ्यायच्यात. एक एक किंवा दोन दोन ह्या प्रकारात तुम्ही ह्या पुऱ्या करून घ्यायच्यात. आता ह्या पुरीवरती झाऱ्याने वरून तेल सोडायचं आहे. यामुळे काय होतं, पुरी टम्म फुगली जाते. तर प्रत्येकी 2-2 मिनिटांमध्ये मी इथे ही पुरी तळून घेतलेली आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला सर्व पुऱ्या तयार करायच्या आहेत. तर आजची आपली उपवासाची इथे बटाटा पुरी बनवून तयार झालेली आहे. दही, ठेचा किंवा उपवासाच्या कोणत्याही चटणीसोबत तुम्ही सर्व करू शकता. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि जर आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि पुन्हा एकदा आपण अशाच रेसिपीसोबत भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.